दरवाजा ओपन करून आरवच्या मागून जशी सिया आत आली, आपोआप सगळ्यांच्या नजरा तिच्यावर फिरल्या. पर्पल आणि व्हाईट कॉम्बिनेशन असलेल्या पेपर सिल्क साडीत आज तर ती कहरच ढाळत होती. त्यात तिच्या चेहऱ्यावरचा तो हलकासा मेकअप तिच्या रूपात कमालीची भर टाकत होता. स्वर्गातून एक नाजूक अप्सरा धर्तीवर यावी इतकी सुंदर भासत होती ती आज. तिला बघून त्या हॉलमध्ये पिन ड्रॉप सायलेंट पसरला. ती तिच्या हातातल्या टॅबमध्ये काहीतरी करत तशीच आत आली. पण जिथे बाकीच्यांची एका बॉलमध्येच विकेट गेली होती, तिथे अग्नेयच्या हाताची मूठ मात्र घट्ट आवळली गेलेली. इतकंच नाही तर रागात त्याचा जबडाही आवळला होता. पण ती आरवची सेक्रेटरी होती म्हटल्यावर तिचं या मीटिंगला असणं गरजेचं होतं. तसंही अग्नेय कधीच तिच्या फ्युचरच्या मध्ये येऊन तिला डिमोटिवेट करणार नव्हता. ती जिथे जाईल तिथे प्रत्येकाची नजर तिच्यावर पडणार हे जाणून होता तो. म्हणून तिचं स्वातंत्र्य काढून तिला घरात ठेवणं याच्या तर तो सक्त विरोधात होता. बाकी वाईट नजरांपासून त्याच्या जानाला प्रोटेक्ट करायला तो होताच. म्हणून तर नेहमी तो तिला हवे ते फ्रीडम देत होता ना. ओ प्रिन्सेस, ऑल टाइम माझा जीव घेणं गरजेचं आहे का? Why why you are so beautiful? तुला बघून जितका माझा जीव जळत आहे ना, त्यापेक्षा जास्त ह्या सगळ्यांना तुझ्याकडे बघताना बघून ह्यांचा जीव घेऊसा वाटतोय मला. अग्नेयने त्या हॉलमधल्या प्रत्येकावर रागीट कटाक्ष टाकून दात चावले. बिचारा अजून काय करू तरी शकत होता का? पण जशी राघवची ही नजर सियावर पडली, त्याचे डोळे आनंदाने मोठेच झाले. कारण आज तर त्याला तिला बघण्यासाठी धडपडही करावी लागली नसल्याने तो तर त्याच्या हाताचं दुखणंही विसरून गेला. पण त्याला हे माहीत नव्हतं की त्याच्या डोळ्यातली ती वासनाधारी नशा बघून इथे त्याच्या समोर असणारे ते तीक्ष्ण डोळे अगदीच तटस्थ झालेले, इतके की जणू त्याच्या शरीरातलं पूर्ण रक्तच त्याच्या डोळ्यात उतरलं होतं. पण जशी सिया येऊन त्याच्या बाजूच्या चेअरवर बसली, तसं अग्नेयने स्वतःचे डोळे मिटत चेहरा अगदीच नॉर्मल केला आणि त्याच्या हाताची मूठही हलकी सैल करत उघडली. कारण तिच्या फक्त अस्तित्वानेच त्याच्यातला तो भडकलेला अग्नी जणू शांत झाला होता. त्याने दीर्घ श्वास भरत तिच्या सुगंधाला श्वासात भरत त्याचे डोळे उघडले. तसं सियानेही बसल्या बसल्या सर्वात आधी त्याच्याकडे पाहिलं.
त्याला पाहून आत्ताही मॅडमने लाजून नजर झुकवली. त्याच्या प्रेमाची सकाळची नशा तिच्यावरून अजून उतरलीच कुठे होती. त्याचं प्रेम आणि त्याचा स्पर्श होताच तसा जो तिला काही काही सुचू द्यायचा नाही. तिच्या ओठांवरचं ते लाजरं हसू बघून अग्नीच्या ओठांचे कोपरे हलके रुंदावले. त्याच्या ह्याच निरागस पाखरावर तर त्याला जीव ओतून टाकूसा व्हायचा. पण जशी तिची नजर अग्नेयच्या समोर ठेवलेल्या कॉफी कपवर पडली तसे आता मात्र तिचे डोळे हलके बारीक झाले. देवा, या माणसाला किती ती कॉफी पियायची असते. ह्यांच्याच कृपेने इंडियात सर्वात जास्त कॉफीचा खप होत असेल. सियाने मनात बडबडतच डायरेक्ट तो कप उचलून बाजूला ठेवला. ते बघून अग्नेयने डोळ्यांवर हात ठेवत गालात हसतच त्याचा चेहरा खाली झुकवला. त्याच्या प्रिन्सेस मधली टिपिकल बायको तर त्याच्या काळजीने कुठेही सुरू व्हायची आणि त्याच्या कॉफी सोबत तर जणू तिचं वैरच होतं. तसंही तो समोर असल्यावर जगाशी तिला काहीच घेणं देणं नसायचं. तो आणि फक्त तोच त्या क्षणी तिचं पूर्ण जग असायचे. तिची रागीट नजर त्याच्यावर यायच्या आत अग्नेयने रॉकीकडे एक नजर बघताच रॉकीने हलकी मान हलवली आणि तो फोन काढून बाहेर गेला. सियाचं लक्ष अजून तरी सभोवताल गेलं नव्हतं, म्हणून ती आरव जे पॉइंट सांगतोय ते लक्ष देऊन ऐकत आता शांत बसली होती. पण राघवेंद्र मात्र आता पुरता अस्वस्थ झालेला. आता तिच्या आणि अग्नेयच्या मधात झालेला तो कपचा इन्सिडन्स आणि त्यावर त्या दोघांचे रिॲक्शन त्याच्या नजरेतून सुटले नव्हते, म्हणून त्याची त्याच्या हातात असलेल्या कपावरची पकड अगदीच घट्ट झालेली. जे बघून इथे अग्नेय मात्र तिरकस हसला. राघव, all okay? त्याच्या चेहऱ्यावरचे ते रागीट भाव बघून विष्णूने हळूच त्याचा हात दाबला. तशी राघवेंद्रने स्वतःची पकड सैल करत फक्त मान हलवली, पण त्याची सियावरची नजर मात्र काही हटत नव्हती. तिचं साडीतलं हे यौवन आज त्याच्यातल्या हैवानाला जणू आमंत्रणच देत होतं. मिस्टर अग्निहोत्री, I think आता आपल्याला मीटिंग स्टार्ट करायला काही हरकत नाही. मिस्टर जॉन्सन्स आदराने अग्नेयकडे बघतात. त्या पूर्ण हॉलमध्ये इतके लोक असूनही त्याच्या ऑराला तोडच नव्हती. अगदी धीर गंभीर व्यक्तिमत्व होतं त्याचं.
अग्नेय एक नजर आरवकडे बघितलं तसा आरवने दीर्घ श्वास घेत स्वतःला शांत करत डोळे क्षणभर मिटून घेतले. तसे त्याच्या कानात सियाचे मगासचे शब्द घुमू लागले. आरू, डोंट वरी, मला आणि तुझ्या भाईला पूर्ण विश्वास आहे की तू हे करू शकतोस, कारण जर हे प्रोजेक्ट तुझ्या भाईसाठी सर्वात महत्वाचं आहे तर माझा आरू जीवतोड मेहनत करेल ह्याची खात्री आहे मला. तो त्याच्या भाईचा विश्वास आणि सन्मान कधीच पडू देणार नाही. त्यामुळे जर तुला थोडी तरी भीती वाटली तर एक नजर तुझ्या भाईकडे बघ, तेव्हा तुझ्या पाठीशी उभी असलेली सर्वात मोठी ताकद दिसेल तुला. हेच, अगदी हेच सियाने त्याला येताना समजवलं होतं आणि तिचे तेच शब्द आठवून आत्ता त्याने डोळे उघडले तर त्याच्या भाईचा तोच आत्मविश्वासाने भरलेला चेहरा त्याच्या समोर आला आणि त्याच्या ओठांवर हलकी स्माईल पसरली. अग्नेयने डोळ्यांनीच त्याला आश्वस्त करताच तो सियावर एक नजर टाकून तिचा हात सोडून आता आपले नवाब त्यांच्या कोटचे बटन्स लावत उभे राहिले आणि फुल कॉन्फिडन्सने प्रोजेक्ट स्क्रीन जवळ गेले. देवा, माझा आरू यांनी दिलेल्या या इतक्या मोठ्या जबाबदारीत पार पडू दे. आज तो फक्त ह्यांच्यासाठी खूप हिंमत करून उभा राहिलाय, त्याच्या सोबत राहा. सियाने ओठांवर अगदी मंद हसून ठेवून तिच्या देवाला मनोमन प्रार्थना केली. राघवेंद्रचं तर ह्या कशातच लक्ष नव्हतं. तो तर अजूनही एकटक सियाकडेच बघत होता, जी आता हातातला पेन ओठांवर टॅप करत आरववर नजर रोखून बसलेली. पण अग्नेयचं बारीक लक्ष मात्र राघवेंद्रवर होतं. त्याच्या हाताचा हिशोब तर झाला होता. आता साहेबांना धृतराष्ट्र व्हायची घाई झालेली वाटतं. त्याच्या कंपनीत कोणता तमाशा नको म्हणून भलेही तो शांत बसला होता, पण कंपनीच्या बाहेर त्याला अडवणं कदापि शक्य नव्हतं. बाहेरच्या जगात तर त्याचंच तर राज्य होतं. पुढच्या सेकंदाला त्या हॉलमधल्या लाईट्स ऑफ होऊन प्रोजेक्टर स्क्रीन ऑन झाली. तशी सिया घाबरून दचकलीच. ती पटकन उठणार त्याआधीच अग्नेयने त्याची चेअर तिच्याजवळ आणत टेबल खालून तिचा हात पकडला आणि तिला निश्वास्त केलं. त्याचा स्पर्श होताच तिने त्याचा हात घट्ट पकडून रिलॅक्स होत परत अंग सैल सोडलं. तिच्या प्रत्येक गोष्टीत अग्नेय तिला खूपच जपत होता. तिची अंधाराला घेऊनची भीती जाणून होता तो. पण लाईट बंद करताच राघवेंद्रची मात्र चरफड झाली, कारण ती आता त्याला दिसत नाही बघून त्याचा जीव अगदीच कावरा बावरा झाला.
इकडे आरवने प्रेझेंटेशनला सुरुवात केलेली बघून आता अग्नेय सोबत राघवेंद्रचंही लक्ष त्यावर कॉन्सन्ट्रेट झालं. कामाच्या बाबतीत दोघंही तितकेच चौकस होते, पण त्यातही अग्नेयचा अंगठा मात्र सियाच्या हातावर एक वार फिरत तिला सिक्युअर फील करत होता. त्याच्या कामाच्या इतक्या टेन्शनमध्येही त्याचं तिच्यावर असलेलं लक्ष बघून सियाला तिच्या प्रेमाचा हेवाच वाटला. किती वेडावणारं प्रेम होतं त्याचं, जे त्याच्या छोट्या छोट्या कृतीतून झळकायचं. पुढचा एक तास आरव कंटिन्यू त्याचं प्रेझेंटेशन देत होता. त्याचं प्रॉपर प्रेझेंटेशन आणि त्याचं इतक्या डिटेलमध्ये चालू असलेलं पॉइंट टू पॉइंट एक्सप्लेनेशन बघून फक्त अग्नेयच नाही तर त्या मीटिंगमधला एकूण एक हेड पर्सन खूपच इम्प्रेस झालेला. सियाच्याही ओठांवर गडद हसू पसरलं. ज्या गोष्टीला तिचा आरू घाबरला होता ती गोष्ट त्याने त्याच्या भाईसाठी किती हिमतीने करून दाखवली होती. अग्नेयला तर त्याच्यावर इतका काही प्राऊड वाटत होता की आता तो मीटिंगमध्ये नसता तर त्यानेच नक्कीच त्याच्या या छोट्या कॉपीला घट्ट मिठीत घेत त्याची पाठ थोपटली असती. जसं प्रेझेंटेशन संपलं, लाईट ऑन झाली आणि आरव सर्वांचे रिॲक्शन बघायच्या आधीच सगळे टाळ्या वाजवत उभे झाले. पण अग्नेयने मात्र त्याची चेअर सोडली नव्हती. आरवचं सगळ्यात पहिलं लक्ष त्याच्या भाईवर गेलं, ज्याचे भलेही एक्सप्रेशन निर्विकार होते, पण त्याच्या नजरेतलं कौतुक बघूनच आरवला आनंदाने भरून आलं. पूर्ण जगाचं त्याला पडलंच नव्हतं, त्याला फक्त त्याच्या भाईकडून कौतुकाची थाप हवे होती आणि ती नजरेने का असेना त्याला भेटली होती. Well done Mister Aarav, you are such a mind blowing today. जॉन्सन्सने मनापासून पुढे येत आरवची पाठ थोपटत त्याचं कौतुक करताच अग्नेयच्या चेहऱ्यावरचा तो वाढलेला अभिमान सियाच्या नजरेतून सुटला नाही. एखाद्याने किती ती अकड पकडून बसावी ना, पाप त्या लेकराने इतकं छान प्रेझेंटेशन दिलं तरी या माणसाला काही एक्सप्रेस होता येईना. सगळे इमोशन्स कुठल्या कोपऱ्यात कोंडून ठेवलेत त्यांनी काय माहीत. सिया अग्नेयकडे बघून नकारार्थी मान हलवत खुदकन हसली. पण जशी आरवची नजर सियावर गेली त्याने पळतच जाऊन तिला घट्ट मिठी मारली. तसे सगळ्यांचेच डोळे मोठे झाले, पण अग्नेयने मात्र मनातच डोक्यावर हात मारून घेतला. या दोघांचं उत्तू जाणारं प्रेम आवरणं त्याला कधीच जमायचं नाही. पण आरवला सियाला मिठी मारलेली बघून राघवेंद्र तर रागाने लालच झाला. Mister Aarav, behave yourself, we are in meeting. अग्नेयने काहीशा कडक आवाजात बोलताच आरव तर गडबडून मागे झाला. पण सियाने मात्र रागात अग्नेयकडे पाहिलं. तुम्ही माझ्या आरूला ओरडूच कसे शकता? या आविर्भावात तिचं तोंडच आकसलं. जाना, इथे सगळे आहेत बच्चा, so we have to maintain our company reputation. अग्नेयने नजरेनेही तिला प्रेमाने समजावताच तीही गपगुमान तिच्या जागेवर बसली. आणि आत्ता पुढच्या एक तास त्या मीटिंगमध्ये अजून काही मुद्दे एक्सप्लेन केले गेले. सिया आत्ताही जास्त कोणाकडे लक्ष न देता फक्त काही इम्पॉर्टंट पॉइंट उतरवत होती. ते बघून आत्ताही अग्नेयला तिच्यावर किती ते प्रेम आलं. त्याला माहीत होतं कामात असताना त्याची जाना त्याच्याकडेही बघत नाही, मग तिचं लक्ष राघवकडे काय जाणार होतं ना. आणि तिची मान राघवेंद्रच्या साईडला फिरायला तरी लागली तरी तोच काहीतरी टॉपिक काढून तिला परत डिस्ट्रॅक्ट करायचा. पण इकडे राघवेंद्रच्या शरीरात मात्र आता कमालीची आग लागलेली. आधीच त्याला आरव सोबतच तिचा कनेक्शन डोक्यात गेलेलं, त्यात ती त्याच्याकडे बघतही नव्हती, म्हणून जास्तच खवळला होता तो. अगदी मीटिंग संपायला दहा मिनिट असताना रॉकीने परत प्रत्येकासाठी कॉफी अरेंज केली, पण सिया समोर मात्र चहाचा कप ठेवला. रॉकी अग्नेयलाही कॉफी द्यायला जाणार की सियाने त्याच्याकडे असं काय बघितलं की बिचारा रॉकी तो कप घेऊन तसाच पुढे गेला. या माणसाला एकदाच काय ते लिटरभर कॉफी आणून दिली पाहिजे, म्हणजे ठुसून गप्प तरी बसतील. किती किती ती काळी कडवट कॉफी पियायची तरी. या या कॉफीमुळेच दिवसेंदिवस हा माणूस कडवट होत चाललाय. सियाने स्वतःच्या चहाचा सीप घेत तिचा कप खाली ठेवला. तसा अग्नेयने तो कप उचलून हळूच ओठांना लावला. तसे सियाचे डोळेच मोठे झाले. तिने गडबडून सर्वत्र ओझरती नजर फिरवली. तर बाकी सगळे एकमेकांशी बोलण्यात गुंतले असले तरी राघवेंद्रची मूठ अगदी घट्ट झालेली. मगाचपासून तिच्यावर नजर ठेवून होता तो, त्यामुळे आत्ताही तिचा कप अग्नेयने तोंडाला लावलेला बघून त्याची त्याच्या कमरेतल्या गनवर पकड बसली.
अहो, सियाने तर लाजून चेहराच फिरवला. या माणसाचा कुठेही उफाळून येणारा रोमॅन्स बघून अगदीच गोरीमोरी झाली ती. पण अग्नेयची नजर भलेही त्याच्या पाखरावर असली तरी राघवेंद्रच्या थोबड्यावर पसरलेला रागही त्याच्या तीक्ष्ण डोळ्यांनी नोटीस केलेला आणि आत्ता त्याचे इथे वारंवार येण्याचे इरादे स्पष्ट होऊन अग्नेयच्या सर्वांगात आगीचा डोंबच उसळला. त्याने त्याच्या जानासाठी या कंपनीत पाऊल टाकून त्याच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक केलेली, ज्याची खूप भयंकर अशी शिक्षा तो त्याला देणार होता. भुरट्या, तू तू निघ इथून, आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यांसमोरून मिस्टर इंडिया हो. नित्याने सोफ्यावरची उशी उचलून तिच्या समोर बसलेल्या आरवच्या अंगावर रागातच फेकून मारली. तसंही ते आजी आणि सियाने तर गालावर हात ठेवून बसूनच घेतलं. आता रात्रीच्या जेवणानंतर या दोघांच्याही पोटातलं जेवण उड्या मारत होतं वाटतं. त्यात अग्नेय अजून आला नसल्याने या दोघांना अजूनच चेत आलेला. अरे आता मी काय केलं? आरवने अगदीच भोळा चेहरा करून तिच्याकडे बघताच नित्याने रागात दात चावले. तुला माहित नाही का तू काय केलं ते? नित्याने नाक फुगवत दुसरा पिलो हातात घेतला. या मुलाने ऑफिसमधून आल्यापासून तिला अगदीच वैतागून सोडलेलं. अरे मी फक्त तुझ्यासाठी तुझं फेवरेट आईस्क्रीम घेऊन आलो, मग या चिडण्यासारखं काय आहे? आरवला तर तिला असा गोड त्रास द्यायला खूपच मज्जा येत होती. अगं एक कार्टे, तो आईस्क्रीम घेऊन आला त्यात रागवण्यासारखं काय आहे? तुला नको असेल तर आण ते इकडे, मी खाते. आजीलाही आज तिच्या चिडण्याचं कारण कळेना, पण त्यातही म्हातारीची आईस्क्रीम खायची तडफड बघा. आजी, तुम्ही विसरताय का तुम्हाला डायबिटीज आहे? त्यांच्या आईस्क्रीमसाठीचा उतावीळपणा बघून सियाने त्यांना काळजीने दटावलं. मी लाख विसरेन ग, पण तुम्ही कोणी विसरू द्याल का मला? सारखी सारखी आठवण करून देत माझ्या जखमेवर मीठ चोळत असता तुम्ही. आजीने उत्तर देत असं काय नाक मुरडलं की सियालाही त्यांचे गालगुच्चे घेऊसे झाले. पण इथे नित्याचा तवा मात्र भयंकर तापला. आ आजी, मी आईस्क्रीम घेऊन येण्यावर नाही ग चिडलीये, मी तर ह्या माणसाच्या बदललेल्या बिहेवियरवर चिडलीये. कालपर्यंत ह्या माणसाला मला अक्षरशः हातापाया जोडून प्रत्येक गोष्ट सांगावी लागत होती, पण आज हा नेमका सकाळी सकाळी कुठल्या ग्रहावरून पडलाय मला तेच कळेना. जे ह्याच्या डोक्याचे सगळे स्क्रू ढिले होऊन हा चक्क माझ्याशी चांगलं वागतोय. ह्याचं इतकं चांगलं वागणं मला पचेना झालंय. जास्त काही न खाऊनही आज तर मला अजीर्ण झालंय. नित्याने रागात आरववर दुसरी उशी मारताच तो हसतच ती कॅच करतो. अरे, आईस्क्रीम डायजेशनसाठी खूप चांगलं असतं म्हणून सांगतोय, तू हे खाऊ शकतेस. आरवला तिचे ते लाल झालेलं नाक बघून खूपच मजा येत होती. आ भुरट्या, बस यार, आता अंत पाहू नको माझा, नाहीतर माझ्या हातून अग्निहोत्रींचं शेंडफळ शहीद होईल आज. नित्याने रागात आरववरची नजर शांत करत सियाकडे पाहिलं तर तीही गालात हसत होती. ते बघून नित्याचं तोंड अजूनच पडलं. वहिनी, तूही काय हसते आहेस? त्याला समजवायचं सोडून तुलाही मजा येतीये. जाऊ दे, कोणीच नका बोलू माझ्याशी. नित्या तणतणत वरतीच्या रूमकडे निघून गेली. नीतू, राणी, सिया तिला आवाज देईपर्यंत तिने एक मजला पार केलेला. आरू, का त्रास देतोय तिला? बघ, रागवली ना ती. सिया हाताची घडी घालून आरवकडे फिरताच तो हसतच तिच्या समोर आला. ओ माझी स्वीटू वहिनी, तू तिचा लोड घेऊ नको, मी हँडल करतो तिला. तसही तिला पिडण्यात सर्वात जास्त सुख आहे. आरव सियाच्या कपाळावर ओठ टेकवून आईस्क्रीमचा डब्बा घेऊन लागोलाग मागे पळाला. आज हा नित्याचा मार खाऊनच ऐकणार होता वाटतं. फायनली चला, राघवेंद्रच्या मनातले इरादे तर अग्नियाला समजले आहेत. आता तो पुढची सिच्युएशन तर त्याच्या एकदम थरारक पॅटर्नने हँडल करेल. पण आरव आता नित्याला आईस्क्रीम खाऊ घालतो की नाही हे पुढच्या भागात आवर्जून बघू. आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून कळवा आणि खूप साऱ्या लोकांबरोबर ही स्टोरी शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या न्यू स्टोरी सोबत या करंट स्टोरीजचे पण अपडेट भेटत राहतील.